नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण अतिशय चविष्ट असणारे, पचायला हलके असे ज्वारीचे बिबडे बनवणार आहोत. तुम्ही याला बिबड्यासुद्धा म्हणू शकता. तर ह्या बिबड्या सर्वांनाच करायला कठीण वाटतात, परंतु अत्यंत सोप्या पद्धतीने ह्या बिबड्या कशा करायच्या याची पूर्ण रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही स्वतः आपल्या घरीच ह्या बिबड्या बनवून बघणार. अतिशय परफेक्ट अशा मेजरमेंटसह हे प्रमाण दिलेलं आहे. तर बिबड्या बनवण्यासाठी इथे आईने 2 किलो ज्वारी 15 मिनिटं भिजत घातलेली होती. ज्वारी अगोदर स्वच्छ निवडून घ्यायची, चाळून घ्यायची. त्यानंतर 15 मिनिटांनंतर ज्वारी निथळून घेतली आणि मग ती एका सुती कापडामध्ये 2 दिवस बांधून ठेवली. अतिशय सोप्या पद्धतीने जर तुम्हाला बिबड्या बनवायच्या असल्या तर या पद्धतीनेच तुम्ही ज्वारी भिजत घालून त्यानंतर कापडात बांधून ठेवली तर आपल्याला ती त्यापासून रवा तयार करणं सोपं जातं. 2 दिवसानंतर ही ज्वारी चक्कीतून म्हणजे गिरणीतून जाडसर दळून आणलेली आहे. त्यानंतर आपण 3 चाळण्यांमधून वेगवेगळ्या ही गाळून घेतलेली आहे. अगोदर जाड चाळणीतून गाळून यातील जो वरचा जी खपली असते याला आपण कोंडा म्हणतो तो काढून घेतला आहे. त्यानंतर रवा गाळायच्या चाळणीने गाळलेली आहे आणि त्यानंतर आपण आणखी एका बारीक चाळणीने गाळली आणि जो शिल्लक राहिलेला रवा आहे तर तो आईने काल रात्री हा पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. तर याप्रमाणे बघा हा रवा भिजलेला आहे. यातच आईने 1 किलो तांदूळ 3 दिवसांपासून भिजत घातले होते आणि ते छान असे रवाळ मिक्सरमध्ये वाटून यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर अशा प्रकारे हे बिबळ्यांचं पीठ इथे आपण तयार करून ठेवलेलं आहे. संपूर्ण प्रोसेस दाखवायला व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे तुम्हाला सविस्तर माहिती इथे मी दिलेली आहे. 1 किलो गहूसुद्धा आईने 3 दिवसापासून भिजत घातलेले होते पाण्यामध्ये आणि त्यानंतर ते गहू हलकेसे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत पाणी घालून घालून आणि त्यानंतर ते चाळणीवर गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर परत कापडाने गाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला या प्रकारे पांढरा शुभ्र चीक मिळतो, ज्यापासून आपण गव्हाच्या कुरडयासुद्धा बनवू शकता. तर असा हा पांढरा शुभ्र गव्हाचा चीक आपण या बिबड्यांमध्ये घातला तर बिबड्या छान पांढऱ्या शुभ्र येतात आणि छान लागतात, तुकडे पडत नाहीत बिबड्यांचे. म्हणून आपण टोटल यामध्ये 2 किलो ज्वारी, 1 किलो गहूचा चीक आणि 1 किलो बारीक केलेले तांदूळ असे 4 किलोच्या बिबड्या इथे करत आहोत. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे, न चुकता. यासाठी पाणी किती लागेल हे सर्व पद्धत यापुढे व्हिडिओत दिलेली आहे. चला तर बघूया.
तर त्यासाठी आपण इथे 50 ग्राम साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता, तर तो इथे तयार आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहे 6 चमचे तीळ, एक छोटी वाटी, इथे साधारण 5 चमचे आपण शोप घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, 2 चमचे लसूणची पेस्ट आणि साधारण 1.5 चमचा इथे आपण भुरकट लाल मिरची या प्रकारे जाडसर कुटून घेतलेली आहे. शक्यतो बिबडीसाठी आपण या प्रकारे मिरचीच वापरावी. लाल मिरची वापरली तर बिबड्यांचा रंग लाल येऊ शकतो. त्यानंतर इथे साधारण 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे साहित्य तयार. आईने एका मोठ्या पातेल्यात 10 लिटर पाणी एवढ्या मिश्रणासाठी उकळत ठेवलेलं आहे आणि आणखी साधारण 5 ते 7 मीटर पाणी इथे उकळून ठेवलेलं आहे बाजूला.
जसं लागेल
जसं लागेल तसं आपण यामध्ये टाकणार आहोत. आता पाण्याला बघा छान उकळी येत आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये एक एक साहित्य घालायचं आहे. तर आता पाणी छान उकळत आलेलं आहे. तर यामध्ये आई आता लसूणची पेस्ट घालत आहे. 2 चमचे लसूणची पेस्ट आहे. लसूणमुळे हे पापड खूप चविष्ट लागतात. त्यानंतर आता यामध्ये घालूया आपण 1 चमचा जिरे. जिरे जास्त घालायचे नाही, नाहीतर मग पापड भाजताना जास्त जळतात. घालत आहोत शोप. आईने थोडी शोप कमी केलेली आहे, जरुरीनुसार थोडी घालणार आहे आणखी. सोबतच आता यात घालतोय आपण 1 वाटी तीळ. तिळाने हे पापड खूप छान होतात आणि दिसायलाही छान दिसतात. आता यामध्ये घालतोय आपण साबुदाणा. आपण साबुदाणा पण घातलेला आहे. आता भुरकट मिरच्यांची या प्रकारे पावडर केलेली जाडसर ती घातलेली आहे. आता प्रमाणानुसार आपण इथे 4 चमचे मीठ काढलेले आहे ते पण घालूया आणि यावर आता झाकण ठेवूया आणि एक छान उकळी काढून घेऊया. आपण या पातेल्यामध्ये गहू, ज्वारी आणि तांदळाचे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण ते घालणार आहोत. आता हळूहळू यामध्ये आपण हे सारण सोडतो आहोत आणि या प्रकारे आपल्याला चाटूच्या मदतीने किंवा रवीने हे एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात गाठा होणार नाही. आता आपण एकसारखं याला या प्रकारे चाटूच्या किंवा रवीच्या मदतीने हलवत राहायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. हळूहळू हे मिश्रण घट्ट होत जातं, जसजसं शिजतं तसं.
या प्रकारचे पापड करायला थोडं नियोजन आणि मेहनत लागते, परंतु वर्षभर आपण ते संग्रही ठेवून केव्हाही खाऊ शकता. एक वेगळा बदल म्हणून बाहेरचे कुरकुरे वगैरे मुलांना देण्यापेक्षा हे पापड एक चांगला पर्याय आहे. शेंगदाणे आणि भाजलेले पापड खाण्याची प्रथा खानदेशमध्ये भरपूर आहे. आता यावेळेस जर या बिबड्यांचा म्हणजे ज्वारीच्या पापडांचा भाव बघितला तर 1000ला जवळपास एक शेकडा म्हणजे 100 पापड मिळतात, एवढं या पापडांचं मूल्य आहे. तर असे हे चांगले रुचकर असे पापड तुम्ही या पद्धतीने घरीच बनवू शकता. यासाठी लागणारं साहित्यसुद्धा घरीच उपलब्ध असते, जसे की ज्वारी. ज्वारी तुम्ही दादर किंवा गावरान कोणती घेऊ शकता. तांदूळसुद्धा राशनचा किंवा कोणताही थोडा कमी किमतीचा तांदूळच यासाठी वापरला जातो आणि गहू तर प्रत्येकाकडे असतातच. त्यामुळे घरगुती साहित्यात ह्या छानशा बिबळ्या आपल्या तयार होतात. आणि आज जी पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे सविस्तर, तर ती अशी तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही.
आता आपण हे पातेलं धुवून उर्वरित उरलेलं मिश्रण पण यात घातलेलं आहे. आता एकसारखं आपण हलवत राहूया. छान असं घट्टसर मिश्रण होणार आहे, परंतु यामध्ये गुठळ्या व्हायला नको. त्यात आता आपण आणखी साधारण 1.5 लिटर पाणी घातलेलं आहे. घट्ट पातळ बघून त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालावं लागतं.
त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पाण्याचं संपूर्ण व्हिडिओ संपेपर्यंत मेजरमेंट दिलेलं आहे तर त्याप्रमाणेच तुम्ही पाणी या 4 किलो मिश्रणासाठी वापरायचं आहे, म्हणजे तुमच्या बिबड्यासुद्धा अजिबात चुकणार नाहीत आणि यामध्ये दिलेलं साहित्य तेवढ्या प्रमाणातच वापरायचं आहे. यामध्ये आपण आणखी थोडं पाणी घातलंय, त्यामुळे त्या प्रमाणानुसार थोडंसं मीठ आणखी घालायचं. मीठ संपूर्ण घाट्यामध्ये थोडंसं कमीच घालायचं, कारण वाळल्यानंतर हे पापड खारट बनू शकतात. बघा आता एकही गुठळी यामध्ये राहिलेली नाही, असं छान सरसरीत मिश्रण आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. त्याचबरोबर हा घाटा शिजला की याला छान तकाकी येते आणि साईडला जे मिश्रण लागतं तर ते अगदी वाळलेल्या पापडाप्रमाणे दिसतं. तोपर्यंत आपल्याला हा घाटा छान शिजवून घ्यायचा आहे. मध्ये या प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे बुडाला लागायला नको. आता आपण झाकण ठेवतोय आणि साधारण इथे 15 ते 20 मिनिटांपर्यंत हा घाटा छान शिजवून घेतोय. 15 ते 20 मिनिटांनंतर बघा इथे आपल्याला घाट्याची क्वांटिटी कमी झालेली दिसत आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता घाटा आपण थोडासा थंड होऊ दिलेला आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला घाट्यावर साय आलेली दिसत आहे. जशी दुधावर साय जमा होते त्याच प्रकारे घाट्यावर सुद्धा घाटा छान शिजला की या प्रकारे साय जमा म्हणजे त्याचेच आवरण तयार होत असतं. तर ही खूण आहे घाटा छान असा व्यवस्थित शिजल्याची. यापेक्षा जास्त घाटा घट्ट शिजवून घेतला तर मग त्यामध्ये गोळे होऊ शकतात किंवा बिबड्या नीट थापता येत नाहीत, कारण हे मिश्रण थंड होत जातं आणि पातळ ठेवला तर बिबड्यांचे तुकडे पडतात. तर आता हा परफेक्ट घाटा तयार आहे. आता आपल्याला बिबड्या थापून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी आपण हा घाटा एका स्टीलच्या पातेल्यात तसेच बादलीमध्ये काढून घेतोय, म्हणजे न्यायला आपल्याला सोयीचं जाईल.
आता बिबड्या थापून घेतोय, तर त्यासाठी आपल्याला या प्रकारे जाड कॉटनचे कपडे हवे आहेत. ताटावर या प्रकारे ठेवून त्या कापडाला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जेवढी हवी मोठी बिबडी त्याप्रमाणे सारण घालायचं आहे, 2 चमचे 3 चमचे. आणि या प्रकारे मिश्रण गरम असल्यामुळे थोडंसं या प्रकारे चमचाने पसरून घेऊया. त्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून ही बिबडी छान अशी अगदी पातळही नको आणि जाडही नको अशी थापून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा थापून घेतलेल्या बिबड्या या प्रकारे आपल्याला एका मोठ्या धोतरावर म्हणजे व्हाईट कलरच्या जाड कापडावर या प्रकारे पसरवायच्या आहेत. या प्रकारे कापड उलटा करायचा म्हणजे बिबडी अलगद पाणी लावल्यामुळे सहज ती त्या कापडावर निघते. अशा प्रकारे आपण सर्व 4 किलो घाट्याच्या बिबड्या या प्रकारे कापडावर थापून अशा प्रकारे कॉटनच्या जाड कापडावर वाळत घातलेल्या आहेत. ह्या बिबड्या आपण साधारण 10-11 वाजेच्या सुमारास किंवा 8-9 वाजेच्या सुमारास जर घातल्या तर साधारण 4 ते 5 तासानंतर ह्या एका साईडने छान सुकतात. आता बघा एका साईडने छान सुकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे कापड पलटवायचं आहे. पूर्ण सुकल्यानंतरच पलटवायचं, नाहीतर मग त्याचे तुकडे पडतात किंवा त्या बिबड्यांना तडा जातात. त्यानंतर दोघी साईडने बिबळ्या छान संध्याकाळपर्यंत साधारण 4 वाजेपर्यंत सुकल्यानंतर आपल्याला या कापडाच्या उलट्या बाजूने म्हणजे बिबळ्यांच्या बॅक साईडला पाणी घालून त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या बिबड्या छान वाळल्यानंतर कापडाच्या बॅक साईडला आपण पाणी घालून या प्रकारे बिबड्या काढून घेतल्यात. त्यानंतर आपण सावलीमध्ये त्या एका कापडावर सुकवून घेतलेल्या आहेत. बिबड्या आपल्या तयार आहे. ह्या बिबड्या आपण भाजून खाऊ शकता किंवा तळून खाऊ शकता. खूप रुचकर, पचायला हलक्या अशा ह्या बिबड्या तयार झालेल्या आहेत. तर ही घरगुती बिबडी बनवण्याची सोपी पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या उपयुक्त रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.